नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. वाहनांसह इलेक्ट्रिक डीपीवर कोसळलं पिंपळाचं झाड. मानपाडा चौकातील दुभाजक हटवण्याची नागरिकांची मागणी आणि क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीची बैठक संपन्न. चंदनवाडीतील नुरीबाबा दर्गा रोडलगत पार्क केलेल्या तीन चारचाकी वाहनांसह एका ऑटो रिक्षावरती आणि महावितरणच्या इलेक्ट्रिक डीपीवरती पिंपळाचं भलं मोठं झाड पडलं. या घटनेत दोन वाहनांसह महावितरणच्या इलेक्ट्रिक डीपीचं नुकसान झालं असून या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना शुक्रवारी सकाळी सात ते सव्वा सात वाजण्याच्या सुमारास घडली, तर तातडीनं ते झाड कापून एका बाजूला करण्यात आले, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षानं दिली. चंदनवाडी परिसरात मोठं पिंपळाचं झाड गाड्यांवर आणि महावितरणच्या इलेक्ट्रिक डीपीवर पडल्याची माहिती राजेश मोरे या इसमानं पालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षाला दिली. तातडीनं घटनास्थळी वृक्ष प्राधिकरण विभागाचे कर्मचारी, महावितरणचे कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि अग्निशमन दलाचे जवान यांनी धाव घेतली. या घटनेत कुणालाही दुखापत झाली नसली तरी रुपेश मलबारी आणि ऋषिकेश पवार यांच्या चारचाकी वाहनांवरती झाड पडल्यामुळे त्या वाहनांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. दरम्यान एक कार आणि एक ऑटोरिक्षा आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कर्मचारी आणि अग्निशमन दलाच्या जवानांच्या मदतीनं झाडाखालून सुखरूप बाहेर काढण्यात आले. शिवाय महावितरणच्या इलेक्ट्रिक डीपीवरती झाड पडल्यामुळे इलेक्ट्रिक डीपी तुटून नुकसान झालंय, अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी दिली. मानपाडा ब्रह्मांड रस्त्यावर सेवा रस्त्याचं काम सुरू असल्यानं पोलिसांनी या चौकात अचानक दुभाजक बसवले, ज्यामुळे पावसाळा सुरू असताना प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. सर्व्हिस रोड प्रवासासाठी बंद असल्यानं वाहनचालक चुकीच्या दिशेनं प्रवास करतायत, त्यामुळे अपघात होण्याचा धोका वाढलाय. नागरिकांनी पोलिसांना दुभाजक हटवण्याची मागणी केली आहे. शहरातील घोडबंदर रोडवरील कापूरबावडीपासून गायमुखपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला नऊ नऊ मीटर सर्व्हिस रोडचा वापर फक्त दुकानदार आणि काही खासगी गाड्या तसंच टेम्पो, ट्रक, ऑटोरिक्षा पार्किंगसाठी केला जात होता. त्यामुळे स्थानिक वाहनचालक मुख्य रस्त्याचाच वापर करत होते. सध्या पालिकेनं सर्व्हिस रोड मोकळे करण्याचं काम सुरू केलंय. मेट्रोचं काम सुरू असल्यानं कापूरबावडीपासून गायमुखपर्यंतच्या भागात प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. खासगी वाहनांसह फायर ब्रिगेडच्या गाड्या, ॲम्ब्युलन्स त्यात अडकतात, ज्यामुळे आपत्कालीन स्थितीत जीव गमावण्याची शक्यता आहे. ब्रह्मांड, आझादनगर, कोलशेत परिसरात जाणाऱ्या वाहनांना मर्सिडीज शोरूमसमोर दुभाजक पूर्णतः बंद केल्यामुळे सर्व्हिस रोडवर मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक जाम होतोय. मेट्रो आणि गटाराच्या खोदकामामुळे अर्धा सर्व्हिस रोड बंद आहे, ज्यामुळे अर्धाच रस्ता वापरता येतोय. सेंट झेवियर्स इंग्लिश हायस्कूलसह पाच सहा शाळांच्या स्कूल बसेस सर्व्हिस रोडवरून जात असल्यानं विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. मुख्य रस्त्यावरील दुभाजक पूर्वीप्रमाणे सुरू केल्यास सर्व्हिस रोडवरील ट्रॅफिक जाम कमी होईल, अशी मागणी शाळा चालकांनी वाहतूक पोलिसांकडे केली आहे.
मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदासाठी पोटनिवडणूक तेवीस जुलै रोजी होणार आहे. या निवडणुकीत विद्यमान उपाध्यक्ष संजय नाईक आणि विद्यमान सचिव अजिंक्य नाईक एकमेकांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकूण तीनशे सत्याहत्तर मतदारांचा समावेश असून त्यामध्ये दोनशे अकरा क्लब, एकावन्न टेस्ट प्लेयर, सत्तर ऑफिस क्लब आणि उर्वरित मतदारांचा समावेश आहे. संजय नाईक यांनी ठाण्यातील विहंग पाम क्लबमध्ये मतदारांची भेट घेतली आणि निवडणुकीसंदर्भात रणनीतीवर चर्चा केली. यावेळेला माध्यमांशी संवाद साधताना संजय नाईक यांनी निवडणुकीसंबंधी काही मुद्दे स्पष्ट केलेत. संजय नाईक यांनी सांगितले की ही निवडणूक अचानक करावी लागते, कारण पूर्वीचे अध्यक्ष अमोल काळे यांच्या निधनामुळे निवडणूक घेणं आवश्यक आहे. आधीच्या नियमानुसार उपाध्यक्षाला स्वयंचलितपणे अध्यक्षपद मिळायचं, परंतु नियम बदलल्यामुळे निवडणुकीची गरज भासली आहे. आशिष शेलार यांच्या ग्रुपमधून त्यांना संधी मिळाली असून भूषण पाटील यांनी अर्ज मागे घेत संजय नाईक यांना समर्थन दिले. खेळाडूंच्या मानधनाबाबत बोलताना संजय नाईक यांनी बी सी सी आयच्या बैठकीत रणजी ट्रॉफी खेळाडूंना बी सी सी आयप्रमाणे मानधन मिळावं हा मुद्दा मांडला होता आणि त्यासाठी सर्व राज्य प्रयत्नशील आहेत. या संदर्भात समितीही स्थापन करण्यात आली आहे. पडघा स्टेडियमविषयी बोलताना संजय नाईक यांनी सांगितलं की त्यांनी बऱ्याच ठिकाणी अर्ज केलेत आणि दोन ते तीन जागा मिळण्याचं पत्र सरकारकडून आलंय. फॉर्मॅलिटी पूर्ण झाल्यानंतर त्याचा ताबा मिळतो आणि स्टेडियमच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू होते. नवी मुंबई लीगबाबत त्यांनी सांगितलं की मुंबई लीग आणि नवी मुंबई लीग हे सारखेच आहेत, फक्त नावं बदलली आहेत, ज्यामध्ये खेळाडूंची प्रॅक्टिस व्यवस्थित होते आणि मुंबईच्या काही आयकॉन प्लेयरना त्यासाठी परमिशन देण्यात आली आहे. तेवीस जुलै रोजी संध्याकाळी तीन ते सहा दरम्यान मतदान होईल आणि लगेच मतमोजणी करून निकाल जाहीर करण्यात येईल. यंदा जुलै महिन्याच्या सुरुवातीलाच पावसानं जिल्ह्यातील शहरी, ग्रामीण आणि धरणांच्या क्षेत्रात दमदार हजेरी लावली आहे. ठाणे आणि मुंबईला पाणीपुरवठा करणारी प्रमुख धरणं अर्धी भरल्यानं ग्रामीण आणि शहरी भागाला दिलासा मिळाला आहे. मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात असलेल्या प्रमुख धरण क्षेत्रात जोरदार पाऊस पडत असल्यानं धरणातील पाणी पातळीत समाधानकारक वाढ होतीये. भातसा धरण क्षेत्रात आत्तापर्यंत एक हजार दोनशे शहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. भातसा धरणात सध्या बावन्न पूर्णांक अकरा टक्के पाणीसाठा झाला आहे. धामणी धरण क्षेत्रात आत्तापर्यंत एक हजार बावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धामणी धरणामध्ये सध्या अठ्ठेचाळीस पूर्णांक पंचवीस टक्के पाणीसाठा झाला आहे. मध्य वैतरणा क्षेत्रात आज तागायत एक हजार सत्त्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या मध्य वैतरणा धरणात पस्तीस पूर्णांक एकोणीस टक्के पाणीसाठा झाला आहे. बारवी धरण क्षेत्रात आज तागायत नऊशे एक्क्याण्णव मिलीमीटर पाऊस पडला असून चव्वेचाळीस पूर्णांक एकतीस टक्के पाणीसाठा झाला आहे. मोडकसागर तलाव क्षेत्रात आत्तापर्यंत एक हजार नव्याण्णव मिलीमीटर पाऊस पडला असून तलावात सत्तावन्न पूर्णांक एकसष्ट टक्के पाणीसाठा झाला आहे. तर तानसा क्षेत्रात आजपर्यंत एक हजार एकशे ब्याण्णव मिलीमीटर पाऊस झाला असून धरणामध्ये त्र्याहत्तर पूर्णांक एकोणपन्नास टक्के पाणीसाठा आहे. मागील काही दिवसांपासून ठाणे, पालघर, रायगड या जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या सातत्यानं पडणाऱ्या पावसानं नद्यांच्या पातळ्यांनी धोक्याची पातळी गाठली. त्यामुळे नदीपात्राजवळील अनेक गावांमध्ये नदीच्या पुराचं पाणी शिरलं असल्याचं दिसून आलं. त्यात धरण क्षेत्रातही पाऊसही चांगला झाल्यानं धरण पातळीत आजच्या टक्केवारी चांगलीच वाढ झाली असल्याचं समाधानकारक चित्र दिसून येत आहे.
डम्पिंग ग्राउंडच्या अभावामुळे गेले काही दिवस ठाणे शहराची कचरा कोंडी झाली आहे. त्यामुळे ठाणे महापालिकेला नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय. मात्र आता लवकरच ठाण्याच्या कचरा निर्मूलनाचा प्रश्न मार्गी लागण्याची चिन्ह दिसत आहेत. भिवंडी पडघ्यानजीक शासनाच्या मालकीची असलेली पंच्याऐंशी एकर जमीन डम्पिंगसाठी देण्याच्या प्रस्तावाला शासनाची मान्यता मिळाली आहे. त्यानुसार लवकरच या जमिनीचं सर्वेक्षण, मोजणी करून प्रदूषण नियंत्रण मंडळासह विविध परवानग्या मिळताच ठाण्याची डम्पिंगची समस्या कायमस्वरूपी निकाली निघणार आहे. नवी मुंबईच्या धर्तीवर ठाणे महापालिकेचं स्वतःचं डम्पिंग ग्राउंडचं स्वप्न पूर्ण होणार आहे. या ठिकाणी घनकचरा निर्मूलन आणि प्रक्रिया केंद्र उभारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, अशी माहिती घनकचरा विभागाकडून देण्यात आली आहे. ठाणे शहरात नागरिकीकरण वाढत असल्यानं घनकचऱ्याचं व्यवस्थापन कोलमडून पडतंय. ठाणे शहरात वाढत्या कचऱ्याची समस्या गंभीर बनली आहे. वारंवार जनजागृती करूनही कचऱ्याची विल्हेवाट लावताना पालिका प्रशासन मेटाकुटीला आलंय. एकट्या ठाणे महापालिका क्षेत्रात दररोज एक हजार मेट्रिक टन कचऱ्याची निर्मिती होत असल्यानं आणि डम्पिंग ग्राउंडची वानवा असल्यानं गेले काही दिवस कचऱ्याचा प्रश्न दिवसेंदिवस भीषण बनत चाललाय. दिवा डम्पिंग बंद करून ठाणे शहरातील सीपी तलाव इथे कचरा डंप करून नंतर प्रक्रिया करण्यासाठी हा कचरा डायघर इथे नेला जातो. मात्र हा प्रकल्पही पूर्ण क्षमतेनं सुरू झालेला नसून या ठिकाणीही पाचशे ते सहाशे टन कचऱ्यावरच प्रक्रिया केली जाते. त्यामुळे सीपी तलाव इथे कचरा गाड्या खोळंबून शहराची कचरा कोंडी होते. हा कचरा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी भिवंडी पडघ्याजवळील पंच्याऐंशी एकर जागेला राज्य शासनाची मंजुरी मिळाली आहे. त्यानुसार या जागेवर कचरा भूमी आणि प्रक्रिया केंद्र उभारण्यासाठी ठाणे महापालिका सज्ज झाली आहे. ठाण्याच्या उपवन परिसरातील उतरत्या रस्त्यावर लोखंडी प्लेट वाहून नेणाऱ्या चारचाकी टेम्पो चालकानं पत्ता विचारण्यासाठी तो खाली उतरला. दरम्यान टेम्पोचं नियंत्रण सुटल्यानं टेम्पो हा जवळच पार्क केलेल्या दुचाकी, थ्री व्हीलर टेम्पो आणि रिक्षाला त्यांना धडक दिली. टेम्पोच्या आणि थ्री व्हीलरच्या छोट्या टेम्पोच्या धडकेत दुचाकी या चेपल्या गेल्या, तर रिक्षाला धडक बसल्यानं रिक्षा जागेवरच उलटली. या विचित्र अपघातात जवळपास चार दुचाकी आणि एक रिक्षाचं नुकसान झालं असून कुणालाही दुखापत झाली नसल्याचं घटनास्थळी पोलीस अधिक तपास करतायत. महाबळेश्वर शहरातील हॉटेल व्यावसायिकाला वाईन शॉप परवाना मिळवून देण्याचं आमिष दाखवून तब्बल एक कोटी रुपयांची फसवणूक केल्याची घटना सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर इथे घडली आहे. हेमंत बाळकृष्ण साळवे असं या हॉटेल व्यावसायिकाचं नाव आहे. या प्रकरणी वाई पोलीस ठाण्यात राज्य गुन्हे शाखेचे पुणे विभागाचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रीकांत कोल्हापूर यांच्यासह नऊ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की या घटनेप्रकरणी पुणे विभाग आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस उपअधीक्षक देवश्री मोहिते यांनी वाई पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. त्यामध्ये महाबळेश्वर येथील हॉटेल व्यावसायिक हेमंत साळवी यांना राज्य गुन्हे अन्वेषण शाखा अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रीकांत कोल्हापुरे, हनुमंत विष्णुदास मुंडे, विवेक पंडित यांनी वाईन शॉपच्या परवाना मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. त्यासाठी एकूण अडीच कोटी रुपये खर्च येत असल्याचं सांगून वेळोवेळी संजय साळुंखे यांच्या मध्यस्थीनं एकूण रक्कम एक कोटी पन्नास लाख रुपये रोख आणि चेकनं वाई इथे विविध ठिकाणी स्वीकारली. परंतु त्यांना आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा परवाना मिळालेला नाही. त्यामुळे त्यांची आर्थिक फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यानंतर संजय साळुंखे यांनी अतिरिक्त पोलीस महासंचालक पुणे यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. या अर्जाच्या चौकशीनंतर हा गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले. त्यानुसार श्रीकांत कोल्हापुरे आणि हनुमंत मुंडे यांच्यासह नऊ जणांवर आपापसात संगनमत करून शासकीय वाहनांचे लॉग बुकमध्ये खोट्या नोंदी करून हॉटेल व्यावसायिक हेमंत साळवी यांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांमध्ये श्रीकांत कोल्हापुरे, हनुमंत विष्णुदास मुंडे, विवेक पंडित, निलेश पटेल, अभिमन्यू दिडगे, राजन सूर्यभान सोनावणे, शकील हाजी मकबूल सय्यद, नजमा शेख आणि बाळू पुरी यांचा समावेश आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर येथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. वाहनांसह इलेक्ट्रिक डीपीवर कोसळलं पिंपळाचं झाड. मानपाडा चौकातील दुभाजक हटवण्याची नागरिकांची मागणी आणि क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीची बैठक संपन्न. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.